मला जो वर आवडेल त्याच्याशीच मी लग्न करेन.
हा. आता माझ्यापर्यंत आलात, माझ्या दरबारी आलात, तुमचं आगत स्वागत आम्ही केलं.
हो.
वर म्हणून आम्हाला पाहण्यासाठी आलात.
एक सांगू?
बोला ना.
क्षमा करा.
क्षमा?
हो.
अगं, पण इथं काही घडलंच नाही.
याला कारण आहे.
आणि क्षमा कशाची?
याला कारण आहे. क्षमा करा असं मी का म्हणाले? तर आपण मला हवे तसे पसंत नाही. तेव्हा आपल्या सोबत माझं लग्न होईल असं मला तरी वाटत नाही.
हवे तसे पसंत नाही.
हो.
नेमका तुझ्या पसंतीत काय आहे?
याला कारण आहे. याला कारण आहे.
काय?
तुमच्याबद्दल माझ्या मनात जे प्रेम भावना निर्माण व्हायला हवी होती, ती हवी तशी होत नाही.
हा. हा तुझ्या भावनांचा प्रश्न आहे.
तेव्हा
हा तुझ्या भावनांचा प्रश्न आहे.
मग माझ्या भावना, माझं लग्न, मग तुमच्या मनात भावना देखील निर्माण व्हायला हव्या.
हा. हा. अगं पण मला सांग ना, माझ्या मनात भावना झाल्यात निर्माण. तुझ्यासारखं सौंदर्य माझ्या समोर आलं, तुम्ही म्हणतात की माझ्या मनात भावना निर्माण झाल्या नाही.
मग
अगं अगं, नाव सांगून भावना निर्माण होतात का?
तुमच्या आणि माझ्या भावना ज्या अर्थी एकमत होत नाहीत, जुळत नाहीत, त्या अर्थी लग्न होईल असं वाटत नाही.
अगं होईल, अति घाई संकटात नाही.
नको.
तू घाई करू नको.
नको.
आताच कुठेतरी आलीस, नाव सांगतोय, तू म्हणतेस की तू मला पसंत नाही.
नाही.
काय कमी आहे माझ्यात?
तुमच्यात कमी असं काहीच नाही. मी तुमच्यातील कमतरता काढते असा प्रश्न नाही, पण माझ्या मनात आपल्याविषयी काहीच निर्माण होत नाही.
अगं बोलल्यानंतर होईल.
नको. तेव्हा हा आपला विषय आपण इथंच थांबूया. येते.
ए! तुमच्या मनाला वाटेल, तुमच्या बुद्धीला पटेल त्याप्रमाणे या जगात वावरावं, एखाद्याचा धडधडीत अपमान करावा, यात तुला मी समजतोयस की का?
हा. पाताळ नरेश, आपला अपमान मी मुळीच करत कसा तो?
केलायस! तू माझा अपमान केलायस. या धनुकुल सम्राटाच्या राज्यात तुम्ही आलात, सप्त पाताळाच्या ठिकाणी जाण्याचं कार्य केलं, वधू करण्यासाठी तुम्ही आलात.
हा. सत्य.
मग मला सांगा, या माझ्या राज्यातून तुम्ही जाणार आहात.
हा.
या माझ्या जनतेनं ऐकलंय की ही नवरा शोधण्यासाठी आलेली आहे.
सत्य.
मग नवरा शोधण्यासाठी ज्या अर्थी आलीस, मग माझ्यात कमी काय आहे हे तुम्ही सांगा आणि इथून चला.
पाताळ
न अपेक्षा आहे, सारेजण मला नाव ठेवतील.
पाताळ नरेश, देवर्षींनी प्रथमच आपल्याला कथन केलं की जर का माझ्या मनात प्रेम भावना निर्माण झाली, नव्हे तर आपण मला पसंती झालात तर मी आपल्याशी लग्न करेन.
काय? हा. अगं पण पसंत करण्याचा प्रश्न उरत नाहीये. जिथं माझी चूक काय आहे, माझ्या मला नाकारण्याचा प्रश्नच उरत नाही. कारण तुम्ही ज्या अर्थी नाकारता त्या अर्थी आमच्यात काहीतरी कमी आहे. मग या जनतेला उत्तर मी काय देऊ?
आपल्यात कमी असं मी काहीच नाही, प्रथमच मी म्हणाले. पण मला सांगा हो, मी आपल्याशी लग्न करावं अशी आपली इच्छा आहे ना? मग माझ्या इच्छेसाठी आपण काही करू शकता.
हो.
मग मला सांगा, जर का मी तुम्हाला म्हणाले वैकुंठीच्या नारायणाची भक्ती करा, आपण करा?
मी शिवशंभूंची भक्ती करतो. शंभू महादेवांना आळविण्याचं कार्य आतापर्यंत मी केलं.
हा.
तू म्हणालीस वैकुंठनाथांची मी भक्ती करावी आणि ती जर भक्ती केली तर माझ्याशी विवाहबद्ध तू होणार आहेस. मग विवाहबद्ध जर का माझ्याशी होणार आहेस तर तू सुद्धा एक देवतातील घटक, देवराज इंद्रांचे सारथी मातली यांची कन्या, याचा अर्थ देवतत्व तुम्हाला कळतंय.
हा. सत्य.
शिवच्च हृदय विष्णू आणि विष्णूच्च हृदय शिव होय. मग मी जर शिवशंभूंना आळवितोय तर काय प्रश्न उरतोय महाविष्णूची भक्ती करायची?
नकोय मला ते. ज्याप्रमाणे वैकुंठीच्या नारायणाची भक्ती आम्ही करत आहोत, तद्वत आपण देखील वैकुंठीच्या नारायणाचीच भक्ती करावी.
बायकोच्या पावलावर पाऊल टाकत जगणारा मी नव्हे. सत्य बाजू असेल तर नक्की जाईन, पण सत्याच्या केवळ पुरस्कर्त्यासाठी आणि सत्यासाठी जगत असताना मी सुद्धा एक भक्त आहे, तो शंभू महादेवांचा भक्त आहे. मग शंभू महादेव आणि वैकुंठीचे नारायण हे कुणी वेगळे आहेत का?
मग जिथं आपण माझी इच्छा पूर्ण करू पाहत नाही, तिथं हे आपलं लग्न कदापि होणार नाही.
मग जर का होत नसेल तर माझा सुद्धा निर्णय झालाय, लग्न करेल तर तुझ्याशी करेल.
पण मला देखील प्रत्यक्षरित्या पाहायचंय की माझ्या इच्छा आपण कशा कोणत्या प्रकारे येत असते.
एका प्रतिकारानं तुला मी दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
मग प्रतिकाराचं शस्त्र मी देखील माझ्या हाती घेईन, तुम्हाला प्रतिकार करेन, पण मी माझ्या निर्णयाला ठाम राहीन.
मग कोणत्या तऱ्हेनं तुझी इच्छा पूर्ण करतायस मलाही पाहिजे.
हे सुरानो चंद्रभागा, हे चंद्रभा चांदण्यांचे कोश माझा, चांदण्यांचे कोश माझा, प्रियकराला पोचवा. हे सुरानो चंद्रभा. आहा, वाट एकाकीत माझी, वाट एकाकीत माझी, हरवलेल्या मानसाची, बरकुनी आकाश सारे अमृताने नाहवा. हे सुरानो चंद्रभा. आ.
कधी येता?
ए?
काही वेळ का आहे की नाही?
माणूस माणूस ना मळका असावा, पण जळका नको. काय हे, काय हे?
तुझ्यासारखा, तुझ्यासारखं.
अरे नेहमी खंबीर असणारा आज कालकाक्ष गंभीर.
हो, याला कारण आहे.
काय रे, काय वाटलं काय तुला?
ए,
काय चाललंय का?
हिला गंभीरच करून पाटकीनं.
मला एक सांग कालकाक्ष, अरे लग्नाचा विषय हलक्या हलक्या हाताने सोडवायचा विषय, जोर जबरदस्ती करतोय, कसं काही लज्जा तुझ्या मनाला वाटते की नाही?
काय? हा.
तुला सांगतोय, कुणाला शिकवितोय?
ए, मग मला सांग, मला सांग, जबाबदारी जर का तुझी आहे, या राज्यापर्यंत मी तुम्हाला बोलविलं होतं, मग मी तुम्हाला जर बोलविलं नाही
ही जबाबदारी माझ्यावरती आहे. काय मला एक सांग, मी लग्नाआधी ठरविलं होतं का?
काय?
लग्नाची बोलणी करण्यासाठी बोलविलं होतं. लग्नाची बोलणी करत असताना शांत चित्तानं, शांत
एखादा वर जर पसंत नसेल, वर पसंत नसेल तर तो का पसंत नाही याचं कारण का देऊ शकत नाही?
का पसंत नाही?
विचार.
त्यांच्याबद्दल माझ्या मनात जे प्रेम भावना निर्माण व्हायला हवी होती ती काही होत नाही, म्हणून मी नकार दिला.
तुझ्या बाबतीत प्रेम भावना हिच्या मनात नाही.
इकडे मला सांग, नाव सांगून भावना निर्माण होतात?
कशाला? काय मग काय करायला हवं?
तू मला सांग, नाव सांगून भावना निर्माण होतात का?
काय करायला काय हवं?
घेऊन आलास
पण मी येई तोपर्यंत वास्तविक तू थांबायला हवं.
का?
तिच्या हस्ताला का पकडलंस? काय
का म्हणजे
कुणाला शिकवितोय? हिच्या हस्ताला स्पर्श केलाय
ही आता या पाताळातून जाणार नाही.
हे मला कोण सांगतोय?
मी सांगतो,
हा कालकाक्ष झालं नुकता तुझा उदय झाला, तुझा अस्त होणे असं जर का वाटत असेल, हात लावून दाखव.
ए, कुणाला?
मी
ए,
जरा हे भांडत राहणार नाही. उगाच आपण भांडण कशाला करू?
काय करूया?
त्याच्यापेक्षा हिचा बाप मातली आणि त्याचा देव म्हणजे इंद्रदेव, याच्यापर्यंत जा मागणी का.
पर्यायी मार्ग. हा. एक काम कर, तिला इथंच ठेव आणि तू जाऊन ये.
कशाला? हे मुळीच नाही. हे मी तुला ऐकून घेतलं जाणार नाही.
कोणाला सांगतोय?
तुला सांगतोय, जबाबदारी माझ्यावरती आहे.
मला सांग. माझी गुरुमाऊली म्हणून हे तुम्ही करू शकत नाही.
करू शकतो, पण आता नाही.
मग जा. का?
आता हिची जबाबदारी माझ्यावर.
बाजू मारतात, बाजू मारतात.
जे मुळीच नाही, मुळीच नाही, जबाबदारी माझ्यावरती आहे.
काय हिला पाठवून देणार नाही.
जबाबदारी सांडवून देणार नाही, देणार नाही.
इकडे तुला हं?
हात लावून दाखव आता. झाला घात.
काय
अरे भस्म करून टाकेल. सुंदर करून माझ्या बोलण्याकडे लक्ष.
काय हिंमत? काय
हिच्या देहाला स्पर्श करू देणार नाही. वाटेल ते होऊ द्या. हे वाटेल ते होऊ. काय ते करून दाखव, करून दाखव. ए, पुढे येऊ नको, भस्म करून टाक.
तू काय करू शकत नाही.
ए, मला एक सांग, मला एक सांग, मला एक सांग.
तू काहीच करू शकत नाही. तू फक्त बोलू शकतोस, पण लक्षात ठेवा, गुरुदेव आहात म्हणून मी गप्प बसतोय.
हे माझं लक्ष. आणि मला एक सांग, अरे गुरुला जर का अशा पद्धतीने सतावलंस, भस्म होशील रे.
न पेक्षा